मी आता नाशिकला चाललो होतो आणि नाशिकला जाता जाता निफाड तालुक्यामध्ये मला हॉटेल कापसे इथं एक गृहस्थ भेटले आणि त्या गृहस्थांची परिस्थिती अतिशय गंभीर आहे की गृहस्थांच्या बाबांचे मुलं वारलेले आहेत, एक नातवंड आहे. आणि बाबांना मी नाश्ता करत असताना बाबांना बघितलं बाबांना बघितलं आणि मला स्वतःला राहायला नाही गेलं की आज ह्या वयामध्ये आज बाबांना ही परिस्थिती आज भीक मागून खावं लागतंय. आणि खूप मनाला वाईट वाटलं हा विषय की आज अठ्ठ्याऐंशी वय आहे या व्यक्तीचं आणि ही व्यक्ती आज भीक मागून खाते. माझ्या जीवाला एक खरोखर एक चटका बसलेला होता. म्हणून मी वर्तमान एकमत्ता फाउंडेशन माध्यमामधून बाबां बाबांसाठी जे करता येईल मला ते करण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करतो आहे. बाबा, तुमच्या सुखदुःखामध्ये मी सहभागी आहेत आणि तुम्हाला तुमचा हा ही जी परिस्थिती बघितली खरोखर मला वाईट वाटतं. आज तुमच्या डोळ्याला पाणी येत आहे की देवाने अशी परिस्थिती कोणावरती आणू नये. आणि आज तुम्ही पांडुरंगाचं हे जे काय म्हणतात यार मला माहित नाही, विना, हा पांडुरंगाचा विना घेऊन तुम्ही आज आज दोन पैसे मागतात, हे खर समाजाला एक एक अतिशय वाईट गोष्ट आहे ही समाजासाठी.
विना विना
अशा व्यक्तींसाठी आपण समाजाने एक पाऊल पुढे आले पाहिजे. समाजातील अनेक व्यक्ती हे करते धरते व्यक्ती आहेत, पण आज जर समाजामध्ये बघितलं तर फक्त स्वतःची चेन याच गोष्टी दिसतात, पण आज असे ग्रस्त आहेत, अशा ग्रस्तांना कोणी मदत करत नाही. म्हणून बाबा आम्हाला सगळ्यांना तुम्हाला एक छोटीशी एक तुम्हाला एक खाण्यासाठी आम्ही काहीतरी वस्तू देतोय आणि तुम्हाला खर्च पाण्यासाठी मी काही पैसे देतोय तुम्हाला. या श्रमिक वर वर्तमान एकमत्ता फाउंडेशनच्या वतीने देतोय आणि कामगार संघटनेच्या मी वतीने तुम्हाला देतोय. बाबा, तुम्हाला काही अडीअडचण आली तर माझा नंबर घ्या आणि मला फोन करा. मी तुमच्या अडीअडचणी शंभर टक्के दूर करण्याचा प्रयत्न कराल. कारण बाबा मी सुद्धा तुमच्यासारखाच एक गरीब कुटुंबातला व्यक्ती आहे, पण मला माणसाची जाणीव आहे आणि माझ्या परी जेवढं होईल मी तेवढं देण्याचा प्रयत्न करेन. आपल्याबरोबर सटाणा तालुक्यातले
नाही, सुक्याना निफाड तालुक्यात अरुण मोगल.
निफाड तालुक्यातले सुकाण्याचे आहेत, ग्रस्त आहेत, त्यांना काय वाटतं आपण त्याच्याशी चर्चा करू. काय वाटतं दादा?
काय नाही, आम्ही पण हॉटेलवरती आलो होतो. तुमची सहभागी वृत्ती पाहून आम्हाला खूप आनंद झाला. बाबांना तुम्ही जी मदत केली अशीच समाजात सगळ्यांनी करा अशी आमची इच्छा आहे.
सुकाण्यातलं का तुमच्या सुकाना गाव का आणि तुमचं गा नाव काय?
हा, सुक्याना अरुण मोगल.
अरुण मोगल साहेब.
हा.
बाबांना काय सांगताल तुम्ही?
बाबांना काहीच नाही बाबा, आता काय तुम्ही अठ्ठ्याऐंशी वर्षाची शंभर वर्ष जगावा आणि तुमचं आयुष्य चांगलं जावं पांडुरंगाच्या कृपेने, एवढीच इच्छा आहे.
भगवंत भगवंताची इच्छा, भगवंताची इच्छा. माझं काय,
पांडुरंगाच्या कृपेने तुमचं आयुष्य चांगलं जावं.
घ्या बाबा, आणि माझी अडचण आली तर मला फोन करा.
या तुमचा नंबर काय?
हो, मी देतो तुम्हाला. ठीक आहे.
ओके.
काय?